अयो साहेब, मी आता काहीच केलं नाही, तुम्ही का मारलं मला? का मारलं? हं? तुला विचारलं का? तू ज्यावेळेस बाहेर कारस्थान करत होत, हा, तुला कोणी विचारलं का का कारस्थान करतोय म्हणून? आणि ते जरी विचारलं तर तू उत्तर दिलं? हं? आम्हाला आहे ना शिकवायचं नाही तर कायदा. इथले सगळे टॉयलेट आहेत ना, टॉयलेट सगळे चकाचक साफ करायचे, हा, तर तुला पाणी एक तांबर पाणी प्यायला भेटल आणि तुला अर्धी भाकरी खायला भेटल. हं? सगळे टॉयलेट एकदम चकाचक निघले पाहिजे. एक जरी घाण दिसली तर तुझं आजचं जेवण कॅन्सल, कळलं का? बाथरूम मी धुणार साहेब, सी सी बी असली घाण कामं करत नाही. अयो अयो, साहेब, करतो ना, करतो, एकदम चकाचक सगळी बाथरूम घासून बिसून एकदम चकाचक करतो. कसा आता बोलला बरं? चल लाग कामाला मग, हा सुरू कर. मॅडम, ह्या माणसाकडे बारकाईने लक्ष द्या. हं? हे सगळे ना, सगळे इथले टॉयलेट एकदम स्वच्छ ह्याच्याकडून काढून घ्या. हा, कुठं जरी घाण असेल तर लगेच तुम्ही मला सांगा, ना तर तुम्ही लगेच सुरू करा ह्याला हाणायला. हं?
हो हो सर, टेन्शन घेऊच नका, बारकाईने लक्ष देते मी ह्याकडे.
साहेब साहेब, मी सगळी बाथरूम घासून एकदम चकाचक करतो, पण साहेब नक्की बाथरूम किती आहेत? म्हणजे 5-6 बाथरूम आहेत का 10 बाथरूम आहेत? बाथरूम जास्त नाहीत बाथरूम. आंघोळीचं बाथरूम आणि टॉयलेट हे सगळे मिळून का नाही 200 ते 250 आहेत. हं? ते सगळं चकाचक करायचं, एकदम चकाचक. मग ते सगळे काम केलं की तुला तांबर पाणी आणि एक भाकरी भेटेल खायला. हं? तेवढं काम केलं तर. आणि तुला जर अजून 2 भाकरी पाहिजे असेल आणि 2 तांबे पाणी पाहिजे असेल तर कपडे आहेत, भरपूर कपडे देतो तुला धुवायला, भांडी घासायला देतो. हं? ओ साहेब, 200-250 बाथरूम मी एकटा घासणार? अहो साहेब, कधीच नाही घासले हो. आणि चकाचक तर कसं काय साहेब? नाही घासणार का? अहो घासणार ना, घासणार ना, एकदम चकाचक घासणार. काय करणार नाही घासून काय करणार? भाकरी जरी नाही दिली तरी घासावं लागणार आहे. भाकरी नाही दिल्यानंतर तुम्ही हाणता ना साहेब. आ साहेब, तुमच्या पाया पडतो, तुम्ही मला कामं सांगा हो, पण साहेब मारू नका हो, लय लय बुकी तुमची लागते साहेब, रक्तच येते डायरेक्ट. मला माफ करा बघा साहेब, माफ करा. बाहेर गेल्यावर चांगलं सुधारणार आहे मी. चल, जास्त बडबड करायची नाही इथं. हा, जे सांगितलंय ना तेवढं काम करायचं. जास्त बोलला तर त्याचा मार भेटेल. काय, चल लाग कामाला, कामाला लाग, चाल. हो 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 साहेब, हो, लागतो लागतो.
ए बघतोय काय? काय सांगितलं सरांनी कळलं नाही का? चल सुरू कर काम.
आईला तूच राहिली होती का बोलायची हाणायची? हो हो मॅडम हो.
माझ्या बहिणींनो आणि माझ्या भावांनो, तुम्हाला खूप खूप मनापासून सगळ्यांना धन्यवाद. माझी यूट्यूब family म्हणजे आपली यूट्यूब family 10,000 सबस्क्राईब पूर्ण झालेले आहे आणि हे तुमच्या कृपेमुळे, तुमच्या आशीर्वादामुळेच पूर्ण झालेलं आहे. असाच आशीर्वाद राहू द्या, त्यासाठी आपण केक कापत आहे.
माझ्या बहिणींना आणि भावांनो, मला माहित आहे तुम्ही म्हणत असाल की काय शांताबाई 10,000 सबस्क्राईब झालेत आणि तुम्ही केक कापायला लागलेत. आ आपल्यासाठी ही 10,000 सबस्क्राईब मी किती मेहनत घेतली ह्यासाठी तुम्हाला चांगलंच माहित आहे. हां, आणि ह्या 10,000 सबस्क्राईब होण्यासाठी मी सुद्धा खूप खूप वाट पाहिली आहे. हां, त्यामुळे हे सगळं शक्य कुणामुळे झालंय तर तुमच्यामुळं, माझी क्यूट क्यूट यूट्यूब family तुमच्यामुळं. आणि आपले 10,000 सबस्क्राईब झालेले आहेत त्याबद्दल आहे ना खरंच मनापासून आम्ही सगळी आमची टीम तुम्हाला आहे ना खूप खूप मनापासून धन्यवाद देत आहे. चला तर मग आता आपण केक कापूया आणि आपल्या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि माझ्या बहिणींना आणि भावांनो काय चुकलं वाकलं माफ करा बरं का. हां, असेच तुमचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर, तुमच्या शांताबाईच्या डोक्यावर असा तुमचा आशीर्वाद राहू द्या. आता हे 10,000 झाले का नाही, हां लवकरच 50,000 झाले ना तेव्हा केक कापायचा. हां, मला माहीत आहे तुमचा आशीर्वाद राहणार आहे माझ्या डोक्यावर आणि तुमच्या आशीर्वादानेच मी पुढे जाणार आहे. खूप खूप मनापासून परत एकदा तुम्हाला धन्यवाद. आणि काय आहे माहिती आहे का माझ्या बहिणींनो आणि भावांनो, आपण आहे ना छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये सतत आनंद साजरा केला पाहिजे, आनंदी झालं पाहिजे. हां, आहे का ना, बरोबर आहे का ना? आपल्यासाठी ते खूप आहे. दुसऱ्यांसाठी बाबा हां ठीक आहे, त्यांचे 1 लाख झाले, मिलियन झाले, 10 मिलियन झाले, त्यांना गोल्डन बटन सगळे बटन आले तरी काय, हां त्यांना काय नाही फरक पडत किंवा पडत असेल, पण आपल्यासाठी 10,000 सबस्क्राईब खूप खूप मला आनंद झाला आहे माहिती आहे का. आणि त्यासाठी प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये तुम्ही पण आहे ना असेच आनंद साजरा करायचं, खुश राहायचं, आनंदी राहायचं. चला तर मग केक कापूया आणि तुम्ही पण या केक खायला. हा रश्मी दीदी, मी जाऊ का सुरमिशाला घेऊन जाऊ का बाहेर खेळायला? हा सुरमिशा मी आहे ना बाहेर खेळतो, जाऊ का घेऊन?
अरे बंटी नको नको, सुरमिशा अजून नीट बसत नाहीये, पडते ती. हा त्याच्यामुळे नको, तू तिला खाली बसवशील आणि ती पडल, लागल तिला. तिला मी चारते ना आता. हा जा, तुला शाळेत आवरायचं नाही का? शाळेत नाही जायचं आज तुला? जा वर जा. आई बंटी शाळा नाही का आज?
अगं रश्मी दीदी नाही पाडत ना मी, मी काय लहान आहे का आता, इथं बाहेरच खेळतो, जातो घेऊन सनी मी.
बंटी तुला शाळेत जायचंय ना, शाळेत आवर जा. उशीर होतोय जा, ती बसत नाही अजून व्यवस्थित, पडतीये. तू खेळा ना, तर मागापासून सुरमेसोबत खेळा ना. हा काय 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 झालं, काय झालं रडायला? हा मामा मामा घेऊन जातो, मामा घेऊन जातो. बंटी जा आवर जा, पळ पळ, बघ रडायला लागली, तिला तुझ्यासोबत यायचं नाहीये. जा शाळेचा आवर जा, मग शाळेत आला का नाही मग सुरमेसोबत आहे ना भरपूर खेळ, तुला काय खेळायचं ते. उशीर होतोय ना तुला आता, जा जा जा.
अगं रश्मी दीदी पण आई म्हणत होती की तू आहे ना एवढ्या 2-4 दिवसांनी आहे ना तिकडे जाणार आहे तू तुझ्या घरी, मग मला सुरमीच्या सोबत खेळायलाच नाही भेटणार, मग मग काय करायचं?
मग तू पण यायचं तिकडं. शाळेला सुट्ट्या लागल्या का नाही मग तिकडे यायचं तू. शाळेला सुट्ट्या लागल्या लागल्या लगेच दुसऱ्या दिवशी आहे ना मी आहे ना तुझ्या दाजीला पाठवते, मग तू आहे ना शाळा भरेपर्यंत तिथं सुरमीच्या सोबत काय खेळायचंय ना ते खेळ. पण आता शाळा बुडवायची नाहीये, मोठं व्हायचंय ना, शाळा शिकून तुला मोठं व्हायचंय ना, मोठा साहेब व्हायचंय ना, त्याच्यासाठी शाळेत जावं लागतं.
म्हणते बा जा, रश्मी दिदीला त्रास देऊ नको, जा लवकर जा. हा तुला शाळेत आल्यावर खेळायचं ना सुरमीच्या सोबत, मग आता शाळेत जायचं लवकर आणि लवकर यायचं. जा, तुझा डबा ही तिथं भरून ठेवलाय आणि दप्तर तिथं ठेवलंय, गणवेश कर जा, बदलते कपडे आणि जा पटकन, उशीर होतो मग जा. रश्मी केलता का नाही जावं तुला फोन? पोचले का नाही? हा का काय फोनच नाही केला? अगं आई मी ह्यांना सांगितलं होतं जाताना की तुम्ही पोचले पोचले मला फोन करा, पण ह्यांनी तर फोन नाही केला. पण मी 2-4 वेळेस फोन केला पण उचललाच नाही अगं. म्हणजे काय माहीत मग मोबाईल सायलेंटवर असेल किंवा मग झोपले वगैरे असतील का काय, कुठं असतील काय माहीत. पण मी फोन लावला, 4 वेळेस लावला फोन, एक फोन नाही फोन घेतला. मग म्हणलं आता मिस कॉल बघून सनी करतील, पण आता फोन केलेला पण तासभर झालं. अगं राहू दे राहू दे, मग फोन केलता ना तो, करतील थोड्या वेळानं. आता झोपले हे असतील, आता कसं इकडं तिकडं फिरायचं, परत ती शालिनी म्हणणारी तिकडे ती बघायला गेला असतील, मग हॉस्पिटलमध्ये आहे का काय, फोन आला नाही म्हणल्यावर आता काय माहिती कुठे आहे ती तुझी नणंद म्हणणारी हॉस्पिटलमध्ये आहे का पोलिसांनी नेले काय माहीत. मी तर म्हणते ती शालिनी नाटकच केलं असेल. हां तिला पोलिसांनी सोडावं हे करावं म्हणून माहीत नाही नाटकी बाय आहे ती. एक मिनिट रश्मी, तुझ्या सासूचा फोन दिसतोय दम. हा हॅलो, हा बोला की, बोला की बाई, बरे आहे का ही शालिनी ही कुठं आहे म्हणजे हॉस्पिटलमध्ये? हां नाही मी म्हणलं यावं बघायला, म्हणलं ते काय झालं आता रश्मीचा ॲक्सिडेंट झाला तर तुम्हाला माहित आहे, म्हणलं आता बारकी पोरगी ही आहे ना, म्हणलं कुठं सोडून जावं आणि जावं बापाला म्हणत होतं रश्मी येऊ का, पण लहान पोरगी सुरमिशा तुमची लहान असल्यामुळे म्हणलं कुठं येईन जा जा म्हणून फोनच करणारच होता. जावं बापू पोचला का नाही केलता रश्मीने फोन, पण काय फोनच उचलला नाही जावं बापूने. अहो अजून किती गुंडळून घ्यासाल माझ्या पोराला आहे ना, अजून काय जादूकार केली त्या पोरावर माझ्या. हा नाही नाही एवढं पण तुम्हाला अहो तुमचं आता मनासारखं झालं असेल ना. माझी शालिनी तुमच्या आहे ना, तुमच्या डोळ्यात तुमच्या पोरीच्या डोळ्यात लय खूपच होते ना. हा काय एवढं अक्षरशः माझ्या पोरीने तुमचं वाटोळं केलं तर काय माहीत की तिच्या मागं तुम्ही हात धुवून लागलात. हा लागले ना माझ्या पोरीला तुमची, तुम्ही जशी ती रश्मी घरात आली तशी संसाराला माझ्या पोरीच्या ना आयुष्याला नजरच लागली नाही, तिचा संसार राहिला नाही, तिचा नवरा राहिला, हा नाही तिचा आईबापाचं घर राहिलं. हाय ना आता पोलीस स्टेशनमध्ये हाल चालले तिचा हाल, कुत्रा तिचा हाल खाय ना असा हाल चालले ते. हा तुम्हाला तर चांगला आनंदाच्या उकळ्या फुटल्या असतील की. अगो बाया, अहो काय बोलता येईन बाई? हा नाही आमचा काय दोष आहे त्यातमध्ये? अहो आता तुमची पोरगी तुम्ही हाताने वाया घातली, तुम्ही आता हा तुम्ही आमच्यावरच खापर फोडायला लागलात. हे बघा इन बाई, तुम्हाला आम्ही चांगली इज्जत देतोय, हे करतोय, माझी पोरगी तिथं राहायची म्हणून नाही आम्ही काय सगळं सण करायचं का? हा नाही माझ्या पोरीला तुम्ही सुद्धा किती छळलं तुम्हाला चांगलं माहिती आहे, तुमच्या शालिनीने तिने सुद्धा छळलं आणि तुमच्या पोरीचं वाटोळं झालं ह्यातमध्ये माझ्या रश्मीवर आणि तुम्ही आमच्यावर खापर फोडताय का? कशामुळे असं करताय? हा अहो मग आम्ही आता आम्हाला असं वाटायला लागलं आमची पोरगी तिथं देऊन सर आम्ही लय मोठी चूक केली, बघा लय मोठी चूक केली, विश्वासाने दिली, पण तुम्ही अक्षरशः असं बोलताय, माझ्या पोरीवर आरोप लावताय, हे करताय. हा अहो शालिनीने इथं सुरमिशाचं नाव ठेवायचा कार्यक्रम होता बारशीचा, तर तिने बघितलं ना किती तमाशा केला, किती गोंधळ घातलं, ह्यातमध्ये पण आमची चूक आहे का सांगा बरं? हा आणि तुम्ही आमच्यावर खापर फोडताय. हे बघा इन बाई, तुम्ही तोंड सांभाळून बोला जरा.
अहो शांताबाई, मग नका ना तुम्ही, तुम्हाला असं वाटतंय ना तुम्ही इथं पोरगी देऊन सनी चूक झाली तर तुमच्या पुरीला लावू नका ना, ठेवा ना आता. तिला पोरगी झाली का नाही मग आम्हाला बघायचंय, तुम्ही आई बाप म्हणणार किती दिवस सांभाळताय ना तेच बघायचे. तसं पण ना, असं पण आमचं पोरगं आहे. हा, आम्ही आम्ही पोराच्या साईडने आहे, तुम्ही आहे ना पोरीचे आहे ना दिले म्हणताय का नाही, देऊन फसलं देऊन फसलं, तर तुमची पोरगी तुमच्याकडे ठेवा, अजून सुद्धा वेळ नाही वाया गेली. हा, अहो माझ्या पोरगं माझं ऐका ना, वाटणी मागायला लागलं इथं, काय काय करायला लागलं आम्हाला किती. हा, माझी पोरगी कुशाल पोलीस स्टेशनमध्ये आहे. हा, आणि तिचा भाऊ तिला बघायला गेला नाही, कुशाल तुमच्या इकडे गेलाय. हा, अहो तुम्हाला थोडीशी लाज पाहिजे हो, लाज. तुम्हाला पण देवाने ना पाठीपुटी दिल्यात, एक पोरग पोरगी आहे, आणि तुम्हाला एवढं वाटतंय ना की पुरीला फसवलं आम्ही, तर मी काय म्हणते, तुम्ही तुमच्या रश्मीला इकडे पाठवूच नका, पाठवूच नका म्हणते मी, काही गरज नाहीये. हा, ते तिकडे जर नाही आले ना तर आम्ही सुखाने खाऊ. आणि ह्याच्या आधी माझ्या पोराचं सुरीचं लग्न नव्हतं झालं तर लय सुखाने घास खात होतो, जशी ती आली ना तसं आमच्या घरात अक्षरशः की पनवती लागली. तुम्हाला राग आला तर चालेल. हा,
हे बघा येईन बाई, तुम्ही माझ्या पुरीला असं बोलू शकत नाही बरं का, लय सहन केलंय माझ्या पुरीने. हा, आणि हो का तुम्ही ना तुमच्या पुरीला आधी तुम्ही हो का ती पण आहे ना कुठंतरी ती तुम्ही दोन गोष्टी तिला नीट समजून सांगितली असती तर तिचा सुद्धा संसार मोडला नसता. अहो लय आपू आपू करायचं नाही हो, माहेरमध्ये आली तर तिथं अक्षरशः किती तुम्ही हे करता. हा, अहो तुम्हाला साधी सुनाला नीट नीटकं बोला नाही. हा, आम्हाला असं वाटलं की नाही बाबा तुम्ही लग्न झालं त्यावेळेस म्हणलं की नाही माझी सून म्हणून नाही पोरगी म्हणून येईन, पुरीसारखं प्रेम करण, आणि ही पुरीसारखं प्रेम करता का हो? हा, म्हणजे शेवटी कसं सासू तुम्ही जे जशी सासू असते तसं दाखवलं का नाही? हा, अहो हाय ना आमच्या पण पाठीपुटी हाय हाय ना माझं पण पोरग, त्यात माझ्या पोराचं लग्न झाल्यानंतर असं तुमच्यासारखं सुनाला छळणार नाहीये मी. हा, जसं माझ्या रश्मीवर प्रेम करते ना तसं सुनावर प्रेम करेल मी. हा, माझी मुलगी आणि सून एक धरल मी, पण तुम्ही फक्त म्हणता हो पण धरत नाहीये, तुम्ही लय भेदभाव करताय.
अहो शांताबाई, आम्हाला माहित नव्हतं ना ती रश्मी म्हणणारी तुम्ही म्हणणारी मला पोलिसाची हवा खायला लावणार म्हणून. हा, नाही मी काय मागितलं सून तुमच्या ही रश्मीला काय म्हणलं होतं, पाठीमागं काय दिलं नाही म्हणून म्हणलं थोडा हुंडा दे, तर तुम्ही अक्षरशः केवढा हंगामा केला. हा, तेव्हापासून माझ्या शालिनीला आवडलं नाही. कुठल्या पोरीला सांगा बरं, कुठल्या पोरीला आवडेल की बाबा नाही मी तुमच्या रश्मीला सुनासारखंच प्रेम दिलं आणि नंतर तिला छळलं सुद्धा नाही, एक विचारा तिला रश्मीला छळलं का म्हणून सनी. हा, पोरीसारखंच मी प्रेम केलं पण तिने काय दिलं? हा, माझी एवढी शालिनी पोलीस स्टेशनमध्ये आहे, रश्मीने साधा फोन तरी केला का? तुम्ही तरी फोन केला का? कळलं नाही. हा, तुम्हाला ते सुरेशच्या बाबांनी फोन करून सांगितलं होतं आम्ही इकडे पोलीस स्टेशनमध्ये आहे, हा हॉस्पिटलमध्ये आहे, एक फोन तर करायचं काम होतं ना. हा, ह्याच्यानंच कळतंय तुम्हाला किती आनंदाच्या उकळ्या फुटल्या ती, तुमच्या मनाजोगं झालंय ना. पण येतील माझ्या पोरीचे चांगले दिवस येतील, सगळ्यांचे दिवस येस असतातच. हा, दिवस इकडे उगवलं म्हणजे मावळत नाही असं वाटतं काय तुम्हाला? आणि हा ऐका इन बाई, तुम्ही काय करा माहिती आहे का, तुमची जी रश्मी का नाही, तुम्हाला असं वाटतं ना इथं देऊन सरी चूक केली तुमच्या पोरीचा लय छळ आहे, तर तुम्ही ना तुमच्या रश्मीला इकडे पाठवू नका. पाठवू नका बघा.
होय होय इन बाई, लक्षात ठेवते ठेवते, माझ्या पुरीला पाठवायचं न पाठवायचं. हा, बघल मी काय करायचं ते. बघल.
आई काय झालं, सासूचा फोन होता ना, काय म्हणत होती
तुझी सासू? तिला आहे ना अक्षरशः एवढी पोरगी तुरुंगात आहे ना तरी तिचा माजोरडपणा काय उतरला नाही बघ. हा, मला काय वाटतंय रश्मी, आता कुठली गोष्ट सहन नाही करायची, तुला सोन्यासारखी पोरगी आहे, ही छळण बिळण आजकाल कोण कुठल्या पोरी सहन सहन करत नाही येते.
काय कर माहितीये का, तू फोन लाव जावाई बापूला, फोन लावून जावाई बापूचं सगळं कानावर घाल. एक काम कर, तू जावाई बापूला फोन लाव आणि माझ्याकडे फोन दे. हं? मी सांगते जावाई बापूला, आणि जावाई बापूला तर सांगते सांगते, दुसरी गोष्ट तुझ्या सासऱ्याच्या कानावर घालते. हा नाही होऊ दे तमाशा, तिला तिला तमाशाच करायचा आहे, तुझ्या सासूला तमाशाच करायचा आहे तर होऊ दे तमाशाच होऊ दे. हा अगं तुझ्यावर खापर फुटते, माझ्यावर खापर फुटते. हा तिची पोरगी आतमध्ये तिकडे तिच्या तिच्या कर्माने गेली तिकडे पोलीस घेऊन सनी, आणि ती म्हणते की तुझ्यामुळे झालं आणि माझ्यामुळे झालं. हा हिला गोळा उठला, हिला खूप फोन लाव. एक काम कर, तुझ्या सासऱ्यालाच फोन लावते मी दम. अगं आई पण बाबांना कशाला उगाच टेन्शन बिचाऱ्यांना. आणि मी ह्यांना ठीक आहे, मी ह्यांना फोन करून सांगते, पण ही सध्या फोन उचला नाही तर थोड्या वेळाने फोन ही माझं मिस कॉल बघून करतील, नाहीतर मी करेल नंतर. अगं रश्मी, मी तर म्हणते का नाही ती शालिनी का नाही, हा तिच्या नवऱ्याने जे दुसरं लग्न केलंय का नाही, माझ्या मैत्रिणीची ती पोरगी काय नाव तिचं, ही तनू, तनयाने जे लग्न केलं ना त्यासोबत, काय बाई त्या बाळू पाहुण्यासोबत, लय चांगलं झालं, सुटलं बिचारं, सुटलं हिच्या तावड्यातून. हा तिचं मित्र म्हणते ही सोडचिट्टी ही एकदाची दिली का नाही टेन्शन नाही तिचा, त्यांचा संसार सुखाने होईल. ही असली लायकीची हायवे पोरगी, हा एवढी पोरगी चुकते तर तिच्याच त्याच्याच चुकीवर पांघरून घालते, अशी कुठे आई असते बाई. हा अगं आई शांत हो, मी करते ह्यांना फोन करते. हं? नाही तू फोन कर, जावाई बापूला सगळं सांग आणि तुझं बोलणं झालं माझ्याकडे फोन दे आणि सासऱ्याला फोन लावून दे. हं? मी डायरेक्ट सांगते ती जे काय तुमची काय बायको बोलली ना त्या सासऱ्याला तुझ्या म्हणते, हा अहो कुशाल म्हणते, कुशाल म्हणते की तुमची पोरगी पाठवूच नका म्हणते. हा तुझ्या सासऱ्याला डायरेक्ट म्हणते बघा माझी पोरगी का नाही ती बघा तुमच्या बायकोपाशी राहणारच नाही म्हणते, बघा माझी पोरगी आपली वेगळी राहील, वेगळी राहील, सुखाने राहील म्हणते. तिला का नाही कुठं अक्षरशः तुम्ही, हा मी भाड्याने ते वाटलंच मी भाडं भरल, ती दुसरीकडे राहील ती कुठं, नाहीतर मी तिला घर घेऊन देईन, पण माझी पोरगी तिथं राहणारच नाही म्हणते. आता इथनं पुढे छळ सुरू ते बघ मी तुला अजून सांगते मी, काय जरी झालं काय हो, अजिबात सण करू नको, त्यांची लय नाटकं झाल्या ते. हा लय आता कसं आहे, मी असं म्हणत होते नाही बाय जाऊ दे जाऊ दे, सासू हाय सासू हाय, कपून घ्यावं कपून घ्यावं, तिथे लय जास्तच करायला लागली. हा आई जास्त हायपर होऊ नको, मी फोन करते, नको टेन्शन घेऊ. आणि हे बघ आता तू पहिल्यासारखी मी पण रश्मी राहिली नाहीये, मी पण सण नसते करत माहिती आहे का, मी सुद्धा कोणाचं सण करणार नाही, मी सांगितलं ना तुला, त्याच्यामुळे तू चिंता करू नको आणि जास्त डोक्याला ताप नको करून घेऊ.
काकू, का का बोलवलं मला फोन करून? तुम्ही म्हणलं अर्जंट आहे अर्जंट आहे, काय झालं काकू?
हे पोरगं भारी दिसते, श्रीमंताच्या घरातला दिसते, माझ्या शालिनीसोबत लग्न करेल का गं? हां त्याला सगळं माहीत आहे, माझ्या पोरीचं दुसरं पहिलं लग्न झालंय आणि पोरगी माझी पोलिसांनी घेऊन गेली हे पण माहीत आहे. करेल का नाही लग्न काय माहीत, पण नक्कीच ह्याला विषय काढणार आजचा उद्या मी. मला ही पोरगं आवडले, जावाई म्हणून सगळं लय भारी आहे. माझ्या शालिनीला सुखात ठेवण वाटते.
ओ काकू, काकू.
हा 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 बोल की बोल की, काय हे संजय बोलणार आहे, संजय बाळा.
अहो काकू, तुम्ही मला फोन करून बोलून घेतलं, तुम्ही म्हणलं अर्जंट काम आहे, तेच मी तुम्हाला विचारतोय की मी आलोय म्हणलं काय काम आहे?
काय सांगू रे बाळा पोरा, माझं पोरग म्हणणार बायकोच्या आहारी गेलं र, सगळं बायकोचं ऐकतं, काय सांगायचं तुला. सासरं म्हणणार शालिनीचा बाप र, ते सुद्धा आमचं ऐकत नाही. शालिनी माझी पोरगी र, लय तिला फुलासारखं सांभाळलं र, लय चांगलं सांभाळलं. तिचा नवरा आहे, तुला सगळंच माहित आहे का नाही माझ्या शालिनीविषयी, माहित आहे का नाही तुला? तिचं पहिलं लग्न हे झालेलं, तिचा संसार अरे अक्षरशः किती चांगली माझी पोरगी सगळ्याला सांभाळून घेणारी ही, पण तिच्यासोबत बघ ना देवाने कसं हाल केलं ते.
माझी पोरगी रे, माझी पोरगी, तिला भेटायला जायचं होतं रे. तिला पोलीस स्टेशनमध्ये म्हणलं भेटायला जावं म्हणलं, तर तू माझ्यासोबत येशील का तेवढं, म्हणून तुला फोन केला अर्जंट.
ठीक आहे, ठीक आहे काकू, तुम्ही रडू नका, रडू नका काकू. हा, अहो काकू, शालिनीचं पण चुकलंच ना हो. हा, शालिनीने कशाला असं करायचं सांगा बरं. आता तुम्ही विचार करा ना, आपल्या पोरीचं पण काहीतरी चूक असेल ना हो. हा, बरं ठीक आहे, तुम्ही त्रास करून घेऊ नका, मी नेतो तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये. हा, जाऊ आपण, आपण जाऊ.
काय सांगायचं, माझ्या पोरीची लय हाल आहे बघ. आता ती नवरा म्हणणारा सुद्धा चांगला नाही, दारू पिऊन तिला रोज हाणतो. हा, हाणत होतो अक्षरशः. ती सासू म्हणणारी छळ करत होती, म्हणून माझी पोरगी इथं माहेरमध्ये राहिली. हा, आणि ती काय झालं, तिच्या नवऱ्याचं बाहेरच लपड. हा, ती लपड आणि ती काय झालं, लग्नच केलं त्या पोरीसोबत आणि माझ्या पोरीचं असं वनवास झालं. कोण करायचं माझ्या पोरीसोबत लग्न? हा, मी काय म्हणते माहिती आहे का, की तुमच्या ओळखीने ही बघा कुठं असलं तर पोरगं ही. आणि लय पोरगी माझी ना अक्षरशः जिथं ज्या घरात जाईल का नाही तिथं अक्षरशः स्वर्गच करण. सासूला सासरा असो, सासू असो, नवरा, जे काय दीर जाव, सगळ्यांना सांभाळून घेणारे, सगळ्यांना सांभाळून माहिती आहे का. पण आता इथं कसं आहे, तिच्या नवऱ्याने असं केलं ना म्हणून थोडीशी जरा थोडीशी येण्यासारखी वागली, बाकी काय सुद्धा चूक नाही माझ्या पोरीची माहिती आहे का. ज्या घरात जाईल त्या घरात आहे ना अक्षरशः आणि का सोन्याहून पिवळं करणार घरी अशी पोरगी आहे माझी. काय सांगायचं अरे संजय तुला. आ, चल मग मला चल पोलीस स्टेशनमध्ये घेऊन चल.
नाही नाही काकू, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. चला पोलीस स्टेशनमध्ये जाऊ आपण आणि भेटू आपण. हा, कसं आहे, शालिनीला जामीन वगैरे भेटला का नाही तर सुटेल बघा ती. पण हॉस्पिटलमध्ये होती, तिला चक्कर वगैरे आलती ना, पोलिसांनी हाणलं हे असं तुम्ही म्हणत होतं ते. हा, आणि काय टेन्शन घेऊ नका, सगळं व्यवस्थित होईल. आता तिच्या नवऱ्याने तिला धोका दिला का नाही, तिची काय चुकी सांगा बरं. हा, त्याच्यामुळे तिला चांगला मुलगा भेटलच, भेटल, नक्की चांगला भेटल. हा, तुम्ही टेन्शन घेऊ नका, हाय ना मी, नका टेन्शन घेऊ.
हाणलं होतं की हॉस्पिटलमध्ये हाणलं, बेशुद्ध पडली होती. पण काय झालं, ती पोलीस त्यांना घेऊन तिला घेऊन गेली परत. ते म्हणले की आम्ही अटक केली, मग आम्ही असं तुम्हाला ते तिला घरी नाही नेऊ शकत. मी आणणार होती माझ्या शालिनीला, घरीच आणणार होती, पण शालिनी म्हणली नाही म्हणली, आता मी थोडीफार चुकीचं वागले नाही, माझ्या कर्माची शिक्षा भोगू दे म्हणली मी. लय पोरगी गुणाची माझी, अहो लय पोरगी गुणाची, काय सांगू पाहुणं तुम्हाला. आ, काय माहिती आहे का तुम्ही, अहो मग आता तुम्ही म्हणताय तुमचं लग्नही नाही झालं, तुम्हाला सुद्धा अशी पोरगी काय किती जरी सापडली शोधून सापडणार नाही माहिती आहे का. लय गुणी पोरगी आहे माझी. आता काय करायचं तिला, आता दुसरं लग्न करायचं म्हणते, पण कोण करणार त्यासोबत लग्न. लय टेन्शन आलं माझ्या पोरीच्या आयुष्याचं टेन्शन आलं बघा मला. एकदा तिचं लग्न केलं का नाही, चांगलं पोरगं भेटलं का नाही तिच्या मनासारखं, मग सुटली बघा मी. हा, माझी पोरगी फक्त आनंद राहायला हवी एवढंच वाटतं बघा.
अरे ही काकू काय मला अशी बोलते म्हणल्यावर मला तर म्हणत नाही. हा, घुमून फिरून माझ्याकडेच येते, म्हणजे माझ्यासोबत लग्न लावून देते काही, काहीच कळा नाही. हो हो नाही काकू, राहील ना राहील, तुमची पोरगी सुखात राहील. जाऊ ना आपण पोलीस स्टेशनमध्ये सोडून तरी आणू आपण, प्रयत्न करू, पोलिसासोबत बोलू जरा दोन शब्द. ओ काकू, काकू चला ना मग, चला की.
हा हो हो पाहुणं, चला चला, पोलीस स्टेशनमध्ये जाऊ ना भेटायला आणि चला मग.